ही काय माणूस आहे बाई, हे माणसाचं काही खरं नाही आणि त्या पोराचं काही खरं नाही. हे गेलं, यांना मी कधीही फोन केला का यांचा ना फोनच लागत नाही, आणि याचे त्याचे फोन मात्र लय टपाटपा घरात असल्यावर लागत आहेत. काय करताय आणि काय नाही त्या फोनला काय कळतच नाही बाई. माणूस वैताग आणून सोडले आपल्या जीवाला. असं काय काय खरं आहे? आल्या बघतच आता त्यांच्याकडं जातंय, गाव कोळपीत आहे. ही बाप गेला का लिओक, लिओक गेला का बाप, काय खरंय? आलं का साहेब?
अगं बाबा,
अहो काय, मी एक तास झाले तुम्हाला फोन करते, तुमचं डबडं का लागत नाही?
फोन आहे की माझ्याकडे, तू नसेल केला फोन.
आता याचं दाखव का तुम्हाला फोन केला का नाही? बघा बरं, हे बघा तुम्हाला किती वेळा फोन केले. हे काय, हे खोटं सांगते का मी?
शिवजाब झालाय. रात्री म्हणलं चार्जिंगला लावा तर तुमचं चाललंय टी व्ही, ते हे बघायची मालिका, ती बघायची मालिका, ती आता झाली शिवजाब. आता मी काय करणार त्याला?
अहो पण किती ना, अहो तुम्ही इतके हुशार आहेत, घरात फोनवर फोन, अहो गिळून देत नाही तुम्हाला, एवढे लोकांचे फोन येतात आणि माझा फोन म्हणजे स्विच ऑफ होतो काय ते डबडं?
नाही, शिवजापच झालाय आता. तुझा फोनचा नाही काय विषय, पण शिवजाप झालाय फोन आता. ते रात्री तुम्ही मालिका बघत बसला, त्याच्यामुळे गोंधळ झाला.
तुम्ही तुम्ही मला सांगूच नका, हे तुमचे नाटकं मला बारा महिने माहिती आहेत. गाव कोळपायचं, मित्र कुत्रे, दुनियादारी, लोकांच्या बारा भानगडी, याला वेळ आहे याला फोन येत, माझ्याच फोनच्या वेळी तुम्हाला रोग येतो.
अरे बाबा, देवा शपथ, आता फोन माझा शिवजाप झालाय बघ, दिसतोय का?
ते तुम्हाला नका सांगू, तुम्ही मुद्दाम स्विच ऑफ करता. मी एवढी येडी नाही, मला येड्यात काढायचं कामं करून काय मला नाही बघायची काय गरज.
आता तू घे बघ.
हा बरं, तुम्ही काय करत होते इतके वेळ गावात?
अरे ती शेजारची शांताबाई नाही का, तिचा आहे ना तो गोरा गेलाय सुटून त्या म्हातारीच्या वावरात, आणि तिकडं ती म्हातारीला जाऊ दे आता, ती म्हातारीचं तोंड कसं आहे, तिने शांताबाईला दिल्या शिव्या.
हां हां
आम्ही शांताबाईला समजून सांगितलं, बाबा जाऊ दे, काय त्या चित्रपटाला कोणी सांगितलंय का?
पण मला सांगा, हा तुम्हाला गावचा काय सरपंच केलं काय?
अरे मराठ लय बोलत तू, तो हरिचा लाल कुठे?
हा म्हणजे मला विचारता का हारीचा लाल कुठे?
हा, मी त्याला बोलायला लागलं की लगेच मध्ये येते सरपंच आणि आणि मीच सरपंच झालोय.
अहो तुम्ही एक पट आणि तो तर दहा पट आहे.
काय असं हे बघ, सकाळी माझ्याकडून पैसे घेऊन गेलाय किती, आणि मला किती पैसे आणून दिलेत तुला आहे का माहिती?
अहो तुम्ही का त्याला पैसे दिले?
मला म्हणा तू मागितलेत पैसे.
मी मागितले?
मग
त्याचा थोबड फोडीला ना आल्यावर, मला कशा लागत होते पैसे?
आता मला ते रानात काम आहे, ते लाईटीचं बिलाचं बघायचंय, ते कोणी करायचं?
अहो तुम्हाला माहिती होतं ना लाईट बिल भरायचंय, मग का त्याला पैसे दिले?
आता नसतं दिलं तर तिथून तू परत माझ्या अंगावर चढून आली असती.
ते काय सांगू नका तुम्ही मला. ती कार्ट कुठे गेले? घरी नाही. सकाळी मला म्हणलं मी येतो, त्याला म्हणलं होतं
मग जसा मला फोन लावित होती ना तसा तो का डोक्यात पाणी झालं का, लावत ना त्याला फोन.
त्याला. अगो बाई, माझ्या डोक्यात पाणी काय त्याच्यामुळं? आ तुमच्या फोनला का रोग आला काय?
आणि माझा फोन तर झाला ना पाच तीन धड्या, तूच त्या त्या दिवशी फेकून दिला, ते फुटलंय ते शिवदा होते सतरा
ते मला हा हा स्विच ऑफ होतोय. मी करते त्याला फोन, तुम्ही नका काळजी करू, ते रानात निघा रानात. मला नका सांगू, मी बघते त्याचं.
मी रानात जातो, ते लाईट बिलाचं काम तुम्ही करायचं.
कोणतं? ओय, ती पोरगा आलं त्याला रानात पाठविते, नाही तर मी पण येते गाडायला तिकडं.
मला डबा घेऊन ये, बाकीचं नको पुढचं बोलू.
हा मग खाऊन जा ना.
जातो मी माझ्या रानात. खायला नको, ती बडबड ऐकून जाम झाले.
पहिले माणूस आहे खायला बडबड आहे. कुठे गेला? याला फोन करते बरं आता मी. हा, याचा बाप एक पट, ती लेक दुप्पट. हे मेल्याला फोन लावलाय, काय खरंय, रिंग वाजून वाजून येड लावलंय. ते बाप एक पट आणि ते किडा तर दहा पटाची बाई.
आईचा फोन
फोन उचलीत नाही.
आई दिसते.
रोग आला एकदाचा.
आपण ज्या व्यक्तीला फोन करण्याचा प्रयत्न करत आहात तो सध्या गावाच्या बाहेर आहे.
तुझा मुर्दा उचलला तुझा गावाच्या बाहेर. इकडे ये, तुला सांगते गावाच्या बाहेर.
नाही नाही मम्मी, नाही मम्मी, बोल.
हा, चेष्टा लावली. इथं ये, इथं बस, इथं ये.
हा हा बोल. बसतो बसतो मम्मी.
हा, आणि ते शिंगाड्या फिंगाड्याने काय नाटक? तुला रानात जायला सांगितलं आणि तो आपण गावाच्या बाहेर हे सोंग करतो.
मम्मी काम आहेत मला, माझ्या मागे नको लाव वर शेती बीतीचं, ते मी नाही करणार.
काय करणार नाही? अरे तो डंगरा गेला ना बोंबला तिथून बिना आणा पाण्याचं.
माझं लग्नच राहिलं, डंगर कुठं आले?
अरे तो बाप
अच्छा बाबाला डंगर म्हणते, मी बोलणार आहे त्याला.
तिच्या अवतार काय केला? हे काय अवतार काय? सोडती सोडते.
स्टाईल आहे मम्मी, स्टाईल.
काय स्टाईल याला? स्टाईल म्हणजे शिंगाडे असले शिंगाडे बांधले त्याने स्टाईल.
मम्मी
लाजवड लहान आहे का टोन घ्या. चल हो रानात पाहिला, उठ.
चालू चालू
हा तो नाही नाही ते आता खान तुला ना तुला फटके द्यायला पाहिजे त्या बापाने.
चालू चालू.
चाललं तुला अन्न नाही पाणी नाही आज.
कधी पोरग यायचे काय कळा ना. हा काय सगळं गवत झाले इकडे तिकडे, काय आहे का नाही जेवण, नाही काय नाही काय नाही. कधी यायचं तो? हा आले का नाही काय? हा आले का? वा वा वा, मस्त सुटा बुटात. इथं आपल्याला खुर्ची टाकून ठेवलेली आहे बसायला.
काय झालं पप्पा?
काय नाही, ते खुर्ची जाऊन बस तिथं, मी करतो काम. आम्ही मेले आमच्या बरोबरच येणार तुम्ही सगळं बांधून. सकाळी आईने घातली किरकिर माझ्या बरोबर, मला उपाशी तापाशी रानात पाठवला आहे आणि तुम्ही आलाय सुटा बुटात.
आलो की पप्पा, देतच करून आता.
काय करायचंय आता?
ते सांगायचं काय करायचं?
सगळं ते केले मी, पाणी लावले, सगळं झाले.
मग जाऊ का मी?
आणि डबा कोण आणायचा?
बाबा आई आणायली, माग नाही यायली,
माझं काय एसटी नाही येणार आहे का?
माहित नाही येणार.
तुमच्या दोघांच्या नादी लागून शाबास.
आली मग
अहो, काय वळला तर मला फार दोन किलोमीटर तुमचा आवाज चाललाय. अहो हे मी येण्याच्या नादात तो डबा विसरले मी. हे तो बाप हा राहिला ना उपाशी त्या बाप.
मी काय केलं?
मी काय केलंय म्हणजे?
तूच डबा आणणार होती.
अरे तू फोन जर उचलला असता ना मेला तुला म्हणलं होतं तिथं इथं याने फार माझ्या डोक्याचं भरीत केले. अहो हा
यांनी नाही केलेले, तो आमच्या डोक्याचं पाच भरीत केलेले.
आता मी काय केलं तुम्हाला?
सकाळी फोन करू करू मला केले जाम, त्याला फोन करू करू जाम केला असेल. आता त्याला नसेल जेवाय दिला ना आम्हाला, तर तू मात्र जाम होऊन आली असेल.
हा, काय मी जा म्हणून आले वय, माझ्या खाण्याचं तुम्हाला पडलेलं आहे, जिथं तिथं काम नाही दिसत.
अरे लोकच म्हणतात हा नवरा झाला चिपाडा, बायको झाली दिपाडा, आम्ही रातभर इकडे दिवसभर इकडे उपाशी आणतोय.
काय म्हणतात लोक? अगो बाय, कोणता मी याला म्हणला अनावर माझ्या पुढं त्याला सांगायला कोणतं लागलं सांगायला.
त्या तेच करायचंय. मला लाईट बिल भरा जायचंय.
हो बाबा.
तू काय करतोय आता?
काय करू?
हम्म.
पाणी धर आणि तुम्ही डबा बघा आमचा.
हो.
हा, आम्ही डबा बघा म्हणजे म्हणलं होतं उसा दिलं भाजी बिजी उपटीन गावात काढे नाही.
काय ना बाजू उठून लोकांनी एखाद्या आम्ही बसतो गाव वाटत बांधवलं गावात काल.
ओ तुम्ही सकाळी तन तन करू जाता जाता भाकर खा आणि तुम्हाला लाईट बिल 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 भाकर
मी मी जाऊ का?
मी आता संध्याकाळी जेवणार.
ओ बाप्पा, मी जाऊ का?
यो बाया कुठं?
हा तू कुठे जायचं नाही, इथं पा काम कर.
का काम काम हा.
हा, ए ए मासान तोंडाच्या, तू जर धडा असता ना एवढं मला ऐकून घ्यायची गरज नव्हती.
हो.
अ, याच्या तो काय असरच होत नाही, येड बिये नाही.
तुम्ही दोघं माय लेकर शनी आहे, तुम्ही बरोबर ठरवलंय की म्हाताऱ्याला पोचवायचा आणि मग आपलं नाव सातबारा होईल.
हं. हं. ओ नका ते नाही ते बोलू.
जातो मी, जाऊ दे तुमचं.
हा लय कुडाले शंभर एकर प्रॉपर्टी म्हातारा पोचवायचं आणि माझ्या नावावर व्हायचं, काय बोलत आहे?
रानात ते घरी ते.